Mumbai गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी कायम आहे. Maangaon-Indapur bypass चं काम रखडलेलंच आहे. मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक कोंडीची समस्या टाळण्यासाठी माणगाव आणि इंदापूर या ठिकाणी बायपासचा पर्याय काढण्यात आला होता, परंतु हे काम अद्यापही पूर्ण झालेलं नाहीये. त्यामुळे प्रवाशांना सातत्याने इथे वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतंय. शनिवार रविवारी तर इथे वाहतूक कोंडी ठरलेलीच असते. याचा त्रास प्रवासी, पर्यटक त्यांच्याबरोबरच बाजारहाट करण्यासाठी आलेल्या नागरिकांना देखील होत असतो आणि ही कोंडी फोडताना पोलिसांची देखील दमछाक होते. या कोंडीतून सुटका कधी होणार असा सवाल कोकणी प्रवासी विचारतायत. माणगाव बायपास कामाचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
मुंबई गोवा महामार्गावर सातत्याने माणगाव या ठिकाणी वाहतूक कोंडी होते आणि नाहक त्रास जो आहे तो प्रवाशांना सहन करावा लागतो. या वाहतूक कोंडीमागे अनेक कारणे असू शकतात, मात्र प्रामुख्याने एक कारण समोर येतोय तो म्हणजे रखडलेला माणगाव बायपास. सध्या मी माणगावमधील बायपास या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी हे काम सुरू आहे. मात्र पाहायला गेलो तर आताची सध्याच्या परिस्थितीमध्ये हे बायपासचे काम पूर्णपणे बंद आहे. आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकता की या ठिकाणी मोठमोठे खांब जे आहेत ते उभं करण्यात आलेले आहेत. जवळपास 5 ते 6 किलोमीटर पर्यंतचा अंतर या बायपासमध्ये येतो आणि जवळपास 4 पुलं या बायपासवर आहे. मात्र अद्यापही एकही पुलाचं काम पूर्ण झाले नाही आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने हा बायपास कधी पूर्ण होईल असा सवाल जो आहे तो आता नागरिक विचारत आहेत. सातत्याने माणगावमध्ये होणारी वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी पर्यायी हा मार्ग निवडण्यात आला. मात्र हा मार्गावर काम बंद असल्याने आणि अनेक वर्ष हे काम रखडल्याने वाहतूक कोंडीची समस्या जी आहे ती आता कायम राहिल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.